नमस्कार शेतकरी मित्रांनो, e pik pahani 2025च्या खरीप हंगामातील संदर्भात अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 2025 जो खरीप हंगामची ई पिक पाहणी आहे, या ई पिक पाहणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे डिजिटल अजिंक्य या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आपण या व्हिडिओमध्ये ई पिक पाहणी मुदतवाढ बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच डिजिटल अजिंक्य हे आपला या चॅनलचा आपला हा पहिला व्हिडिओ आहे आणि या चॅनलवर आपल्याला सर्व शासकीय योजना तसेच सर्व शासनमान्य निर्णयाबद्दल आपण नवनवीन माहिती या व्हिडिओमध्ये अशा व्हिडिओमधून देणार आहोत. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या मेन पॉईंटकडे येऊयात. तर मित्रांनो, सुरुवातीला 2025 खरीप हंगामाचं जे आपला ई पिक पाहणी होती, तर त्यासाठी 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 पर्यंतची मुदत देण्यात आलेली होती. मध्ये काय झालं या टाइम पिरियडमध्ये की बऱ्याचशा ठिकाणी 20 ते 25 दिवस, 15 ते 20 दिवस जवळपास ॲप बंद होतं. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची ॲप जी ई पिक पाहणी करण्यात आलेली नाही. त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती, अतिवृष्टी होती, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस चालू होता, त्यामुळे अशा भागातल्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी करायची राहिलेली आहे. तर या काही कारणामुळं ई पिक पाहणी रखडलेली होती आणि या सर्व गोष्टींचा विचार करता ई पिक पाहणीची मुदतवाढ देण्यात आली आहे आणि ती 14 सप्टेंबर ची होती. तर 14 सप्टेंबरची बदलून आता तुम्ही 21 सप्टेंबर पर्यंत ही मुदत आपल्याला देण्यात आलेली आहे आणि 21 सप्टेंबर पर्यंत तुम्ही ई पिक पाहणी करू शकता. तर मित्रांनो, खरीप हंगामाची ई पिक पाहणी आपल्याला 21 सप्टेंबर पर्यंत लवकरात लवकर करून घ्यायची आहे. 2025 मध्ये ही ई पिक पाहणी केलेली नसल्याशिवाय कृषी विभागाच्या बऱ्याचशा योजना, पीक विमा तसेच नुकसान भरपाई तसेच या योजनांचा आपल्याला लाभ मिळू शकणार नाही. त्यामुळे अतिशय महत्त्वाची ई पिक पाहणी आहे, ती करून घ्या. त्यामुळे मित्रांनो, 21 सप्टेंबर 2025 पर्यंत खरीप हंगामातील 2025 ची ई पिक पाहणी लवकरात लवकर करून घ्यावी. मित्रांनो, या ई पिक पाहणीच्या माध्यमातून लागलेल्या पिकांच्या नोंदी, वन्य प्राण्यांपासून झालेले नुकसान तसेच पीक विमा मिळवण्यासाठी असेल किंवा हमी भावानं जर आपल्याला शेतमाल विकायचा असेल तर त्यासाठी तुमच्या सातबाऱ्याला तुमच्या पिकाची नोंदी करणे झालेली आवश्यक आहे. तर त्यासाठी ई पिक पाहणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 21 सप्टेंबर 2025 ई पिक पाहणीची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी स्वतःला सहकार्य करा, शासनाला सहकार्य करा आणि लवकरात लवकर ही आपली ई पिक पाहणी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, अशी आहे ई पिक पाहणीबद्दलची माहिती. जर आपल्याला ई पिक पाहणी करता येत नसेल तर त्यावर सुद्धा आपण लवकरात लवकर एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यासाठी तो व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असेच नवनवीन शासकीय योजना, शासनमान्य निर्णय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी डिजिटल अजिंक्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.